कुमू माहेरला जाते हो नाखवा.
चला येवा पुढे येवा, मलाई घेवा, कोकण बाजारचा स्वाद घ्यावा. ना आवडला तर पैसे रिटर्न हो.
हे बघा, इथे सवीनला ट्रेनमध्ये बसवलं आहे. हॅलो गाईज, तर आत्ता आम्ही आलो आहे कोकण बाजार येथे. हा भांडुप येथील कोकण नगर या ठिकाणी भरलेला आहे. तर हे बघा, आता माझ्यासोबत आहे कल्याणी, इकडे आत्या आहे, सोनवणे काकीची मुलगी, आणि इकडे प्रतीक. तर आत्ता आम्ही चाललो आहे कोकण बाजारामध्ये. तर आतमध्ये गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की हा कोकण बाजार कशा प्रकारे भरलेला आहे, तसेच काय काय खरेदीसाठी आहे. तरी सर्वांनी आपला व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघायचा आहे. हे बघा, सव्वीसावा भव्य कोकण महोत्सव आहे हा. हे बघा, इथून आतमध्ये एंट्री केल्याबरोबर इथे सगळे स्टॉल लागलेले आहेत. हे बघा, असली केस असताना नकली केस घेत आहे.
वरती वाढवा, वरती कॅमेरा करा.
हे बघा, इथे या काकांकडे पर्स आहे.
कितीला आहेत?
कोणती पर्स घ्या इथे शंभर रुपयामध्ये.
शंभरला आहेत.
हे बघा, सानूला तिथून खेळणी घ्यायची आहे.
जानू धर, हे धर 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 हनुमान.
चालतं चालतं. हे बघा, सानूला इथे गदा घेतलेली आहे.
भांडूपमध्ये भव्यदिव्य सव्वीसावा कोकण महोत्सव एकोणतीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर या कालावधीत दररोज रात्र पाच ते दहा वाजेपर्यंत कोकण महोत्सव संपन्न होतो आहे भांडुप पश्चिमेच्या कोकण नगरच्या बस स्टॉप समोरील.
कुमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा. हे कुमू माहेरला जाते हो नाखवा, हिच्या गोवाला कोकण दाखवा.
हे बघा, या ठिकाणी मालवणी मेवा आहे. इथे लोणचे आहेत सर्व प्रकारचे. हे बघा, इथे हॉटेलची सुरुवात झालेली आहे.
दहा डिसेंबर. कोणत्या संजय धोरण कोकण महोत्सव सूर्य धोरण एकोणतीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर.
इथे जळगाव स्पेशल आहे. काय काय मेनू आहे तुमच्याकडे?
आज कोकण महोत्सवाचा आठवा दिवस.
माझ्याकडं अ, वांग्याचं भरीत आहे, झुणका भाकर आहे, बाजणी थालीपीठ आहे, मांडा आहे पुरणाचा.
आज या कोकण महोत्सवाला आपल्याला उपस्थित इथे मान्यवर येणार आहेत
आणि ते काय मांडे एक प्रकार असतो तो पण आहे का?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सरचिटणीस सन्माननीय सौ रीनाताई गुप्ता, त्याचप्रमाणे माननीय महापौर प्रवक्ते सन्माननीय श्री नरेशजी म्हस्के साहेब
हा मांडे पुरणपोळीच म्हणतात त्याला, पुरणाचा मांडा राहतो तो.
हे काय आहे?
यांची उपस्थिती आज या ठिकाणी होणार आहे.
हे बाजणी थालीपीठ.
आपल्या या कोकण महोत्सवाला
बटुकवार आहे.
थालीपीठ हे कसं दिलं?
माझ्याकडे मोबाईल नाही,
भेट देणार आहेत.
हे पीस कसं दिलं?
मोबाईल स्विच ऑफ झालाय. हा
एक पीस कसं दिलं?
त्यानंतर आज या ठिकाणी आपल्याला आवाज
एक पीस पन्नासला आहे दादा,
आणि मांडे कसे?
शंभरला एक आहे.
संगीत विद्यालय प्रस्तुत आवाज के सितारे
शंभरला एक. बघा इथे मसाला पापड आहे.
तीन वाजता भांडूपमधील शालेय विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्या चित्रकला या चित्रकला स्पर्धेत सहभागी व्हायचं आहे. त्या विद्यार्थ्यांनी रविवारी दुपारी तीन वाजता या इथे व्यासपीठावर यायचं आहे.
हे बघ इथे सर्व मसाले आहेत.
येताना फक्त रंगपेटी, पेन्सिल, रबर इथे घेऊन यायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी पेपर आणि तुम्हाला विषय देण्यात येतील. तीन गटामध्ये चित्रकला स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. भांडूपमधील प्रत्येक शाळेच्या विद्यार्थ्यांनी या चित्रकला स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि रविवारी रात्री आठ वाजता
हे बघ इथे पापड आहे.
भक्ती समारंभ व प्रस्तुत धमाल विनोदी मालवणी नाटक केलाता नाटक
कोकम सरबत, थंड गारेगार कोकम सरबत फक्त पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये.
असे ही संपूर्ण कार्यक्रमाची मेजवानी घेऊन सन्माननीय सुजयभाई धुरत, सन्माननीय सौ सुप्रिया सुजय धुरत आणि चिरंजीव राजदत्त सुजय धुरत यांनी या सव्वीसव्या भव्य कोकण महोत्सवात आपल्या भांडूपमधील सर्व कोकणप्रेमी जनतेसाठी या ठिकाणी विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. हा सव्वीसावा भव्य कोकण महोत्सव गेली पंचवीस वर्ष ज्या पद्धतीने आम्ही कोकण महोत्सव साजरे केले आणि त्या माध्यमातूनच हा सव्वीसावा भव्य कोकण महोत्सव या भांडूपमध्ये साजरा होत आहे.
हे बघ इथे आंबावडी आहे.
शुक्रवारी देवगड तालुक्यातील शिरगाव गावातील बचत महिला बचत मंडळ गटातर्फे सगळी नृत्य सादरीकरण करणार आहेत. या महिला
हे दिल्ली की फेमस कुल्फी.
देवगडवरून या भांडूपमध्ये या ठिकाणी येणार आहेत आणि आपली कला, आपलं घर, आपला उद्योगधंदा सांभाळून
ये क्या दिल्ली की कुल्फी है आपके पास?
हाय, दिल्ली
क्या दिल्ली की कुल्फी
कोकणातली
का फेमस है,
है?
कला संस्कृती कशी जपली आहे याचं ताजं उदाहरण या महिलांकडनं
बम्बई का माल है. मलाई इधर ध्यान है किधर काम यार. मलाई कुल्फी सर ओनली ट्वेंटी रुपीज. मलाई कुल्फी भंडार में.
अच्छा,
चला येवा पुढे येवा, मलाई घेवा, कोकण बाजारचा स्वाद घ्यावा.
आपल्याला पाहायला मिळेल.
ना आवडला तर पैसे रिटर्न हो.
या सव्वीसव्या भव्य कोकण महोत्सवामध्ये
चला खावा मलाई कुल्फी.
काय प्राइस काय?
बालकांसाठी एक बालनगरीचं आयोजन
वीस ला येते.
वीस रुपयाला आहे.
देखील सन्माननीय विजयभाई धुरत यांनी या ठिकाणी केलेलं आहे.
हो, फक्त वीस रुपयाला मलाई कुल्फी आहे. दुधापासून एक नंबर क्वालिटी बनवलेली आहे.
आणि ह्या बालनगरीमध्ये.
चला घेवा कोकण बाजारचा स्वाद. येवा पुढे.
अरे थंड येऊ नका.
हे बघ, इथे पन्नास रुपयामध्ये गेम आहे.
तीन
क्या गेम आहे?
बॉल टाकायचा त्या मटक्यामध्ये, असं इथून टाकायचं.
या मडक्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, सर्व इथे फूड कॉर्नरच आहेत. हे बघा, आता चाललो आहे मी लहान मुलांच्या खेळणीकडे. हे बघ, इथे पाळणा आहे. हा, इथेच बसायचं तुला. हे बघ, इथे छोटी ट्रेन आहे. हे बघा, इथे सवीनला ट्रेनमध्ये बसवलंय.
हे बघा, तुम्ही होडी बघू शकता.
तिकडून काढ ना. नका नका नका, जाऊ दे बस. याचा आवाजच किती ते चर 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 चर. मध्ये काय नाही वाटत एवढं.
हे बघा, सवीनला आता मिक्की माऊसमध्ये बसवायचं आहे. तिकीट काढलेलं आहे. हे बघ, इथे खाजा वगैरे तुम्हाला भेटेल. खाजा इथे मावा आहे. हे बघ, इकडे सुकी मच्छी आहे.
हो बाबा,
गुरुमाऊली लोणची पापड.
हे बघा, इथे वीस रुपयामध्ये वस्तू आहेत कोणत्या पण. हे बघा, इथे देशी गाईचे तूप आहेत. हे बघा, इथे मुखवास स्टॉल आहे. हे बघा, इथे सर्व सुकी मच्छी आहे. हे बघा, इथे लहान मुलांची खेळणी आहे. हे बघा, इथे सर्व त्यांच्याकडे बनवलेले प्रोडक्ट आहेत, तांदळाचे, साबुदाण्याचे. हे बघा, इथे स्नॅक्स कॉर्नर आहे.
बिस्किट, जिरा बिस्किट, नमकीन बिस्किट, काही घ्या, साठचा एक, शंभरचे दोन. या जिरा पापड, मसाला पापड, ठेचा पापड, नाचणी पापड, पालक पापड, जिरा पापड, या साठचा एक, शंभरचे दोन.
क्या क्या आइटम है आपके पास? क्या क्या है वो बताओ मुझे. आवाज आवाज आवाज. हे बघा, ह्या ठिकाणी पान आहे. एक मिनिट, कौन सा पान है?
बनारस है, कलकत्ता है, पूना मसाला है, चॉकलेट है, फायर है.
क्या दिया है इसका?
ये बीस रुपये, ये तीस है, ये बीस है, चॉकलेट पान तीस है.
तर अशा प्रकारे आमचा संपूर्ण कोकण बाजार बघून झालेला आहे. भरपूर काय खरेदी पण केलेली आहे. सानूला खेळणी घेतली. सानू दाखव खेळणी कुठे आहे सानूची? हे बघा, इथे आईस्क्रीम घेतलं त्यांना.
इकडे या.